शहापूरच्या आर एस दमानी शाळेमध्ये एका बीभत्स प्रकाराला विद्यार्थिनींना सामोरे जावं लागले. शाळेच्या शौचालयात रक्त पडलेलं दिसल्याने कोणत्या मुलीला मासिक पाळी आली हे तपासण्यासाठी सहावी ते दहावीच्या विद्यार्थिनीचे कपडे काढून तपासणी करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दमानी स्कूलच्या या विद्यार्थिनींची निर्भत्सना करणाऱ्या या प्रकारामुळे पालकांमध्ये संतापाची तीव्र लाट उसळली आहे. शाळेतील हा प्रकार घरी येऊन अक्षरशः रडत रडत पालकांसमोर कथन केल्याने सर्व पालकांनी सकाळी प्राचार्यांना घेराव घालत जाब विचारलाय. मुलींचे कपडे काढून तपासणी करण्याची ही पद्धत कोणती? त्यांचे मानसिक स्वास्थ्य बिघडले असल्याचा संतप्त सवाल करत प्राचार्यांवर गुन्हा दाखल करा, संस्था चालकांना बोलावून प्राचार्यांना निलंबित करा, त्यांचा राजीनामा घ्या अशा जोरदार मागण्यांद्वारे संताप व्यक्त करण्यात आलाय. संस्थाचालक येईपर्यंत ठिय्या मांडण्यात आला. मात्र संस्थाचालक कोणाच्याही फोनला दाद देत नसल्याने पालकांनी Shahpur पोलीस ठाण्याकडे धाव घेतली. न्याय मिळावा म्हणून तेथेच ठिय्या मांडला. या गंभीर प्रकाराची तातडीने दखल घेत Shahpur पोलीस ठाण्यात POCSO अंतर्गत प्राचार्यांसह आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून Shahpur पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकाऱ्यांनी याबाबतचा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवण्याचं स्पष्ट केल्यानंतर संतप्त पालक शांत झालेत.
हे जबाबदारी स्वीकारत नाही आता.
कोणता स्टाफ? मी काय सांगितलं? स्टाफला मी चड्डी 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 काढून चेक करा. मी पालकांना कोणत्याही, अहो नाही हो. असा नसतो अर्थ. इथे माझी इथे माझी चूक झाली. तुम्ही शब्द शब्द
रिटायर मॅडम आहेत, रिटायर, आणि तरी ते काम करतायत. चुकीचं वाक्य, तुम्ही रिटायर आहे तो.
अहो, नाही सांगितलं.
मॅडमनी सांगितलं तेव्हा सगळं त्यांची हिंमतच कशी आली मग त्यांच्याकडे? हिंमत आली कशी यांच्यावर काढायची?
विचारा ना तिला.
घाणेरडा प्रकार दमानिया स्कूलमध्ये केलेला आहे टीचरांनी. त्यामुळे आता ती येणार नाही शाळेमध्ये. घाबरून त्यांची
अहो नाही सांगितलं, अहो नाही सांगितलं, नाही सांगितलं. अहो.
शहापूरच्या दमानिया इंग्लिश स्कूल नंब शाळेमध्ये अतिशय घृणास्पद आणि संतापजनक अशी घटना घडली आहे. शाळेच्या बाथरूममध्ये रक्ताचे डाग होते म्हणून मासिक पाळीच्या संशयावरनं चौदा ते पंधरा वयोगटातील तब्बल बारा विद्यार्थिनींचे कपडे उतरवून शाळेने तपास केला. अहो, हे अतिशय क्रूर आहे आणि मुलींच्या आत्मसन्मानावर घाला घालणारं कृत्य आहे. मासिक पाळी आली म्हणजे काही गुन्हा नाही, पण रक्ताचे डाग आढळले म्हणून शाळेकडून ही क्रूरतेची परिसीमा गाठणं म्हणजे अतिशय लज्जास्पद अशी बाब आहे. घडलेली ही घटना केवळ अमानवी नाही तर थेट स्त्रीत्वाचा आणि विद्यार्थिनींच्या आत्मसन्मानाचा भयानक असा अपमान आहे. शाळा म्हणजे विश्वासाचं, संरक्षणाचं ठिकाण असायला हवं, पण या घटनेनंतर या विद्यार्थिनींसाठी शाळा म्हणजे भीती, लाज आणि मानसिक छळाचा अड्डा बनलाय. या घटनेबाबत संबंधित मुख्याध्यापकांवर POCSO अंतर्गत गुन्हा दाखल झाला असं समजतंय. याशिवाय जे जे जबाबदार असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यायलाच हवा. यासाठी मी स्वतः सुद्धा त्याचा पाठपुरावा करणार आहे. शाळेमध्ये विद्या शिकवली गेली पाहिजे, आत्मविश्वास मुलींमध्ये रुजवला गेला पाहिजे. तिथे असा लज्जेचा बाजार मांडत असतील तर ते कदापि खपवून घेतलं जाणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.